हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी बनवणार आहे अंडा भुर्जी. त्यासाठी मी 2 अंडे घेतले आहे. या ठिकाणी अंडे फोडून मी फेटून घेणार आहे. त्यानंतर मी मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून, टोमॅटो घेतला आहे एक मोठा बारीक चिरून, एक हिरवी मिरची घेतली आहे तिखट बारीक चिरून, कोथिंबीर घेतली आहे ती पण बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर मी 1 चमचा अमूल बटर वापरणार आहे या ठिकाणी. आपण ह्या ठिकाणी 1 चमचा तेल टाकून घेऊया. त्यानंतर हा 1 चमचा अमूल बटर घालून घेऊया. तेल आपलं चांगलं तापलं आहे. कांदा घालून परतवून घेऊया. त्याचबरोबर मिरची देखील ॲड करून घेऊया. त्यासाठी मी थोडंसं, अगदी थोडं चिमूटभर इतकं मीठ घालून घेते आहे, जेणेकरून कांदा आपला लवकर सॉफ्ट होईल. अंडे मी ह्या ठिकाणी फोडून फेटून घेते आहे. असे फेटून घेऊ शकता किंवा चमच्याच्या मदतीने देखील तुम्ही फेटून घेऊ शकता. अंड फेटून झालं आहे. त्यानंतर कांदा देखील आपला फ्राय झाला आहे. ह्या ठिकाणी मी मसाले ॲड करून घेते. 1 चमचा हळद, लाल मिरची पावडर, कलरसाठी मी या ठिकाणी अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली वापरत आहे. त्यानंतर चिकन मसाला मी 1 चमचा घेते आहे. आणि त्यानंतर आपण सर्व मसाले तेलामध्ये परतवून घेऊया. मसाले परतून झाले आहे. टोमॅटो ॲड करून घेऊया.
आणि मिक्स करून घेऊया. मसाले आपले जळू नये म्हणून मी ह्या ठिकाणी थोडंसं पाणी ॲड करते आहे, 1 चमचा भर इतकं. टोमॅटो आपले चांगले सॉफ्ट झाल्यानंतर या ठिकाणी मी फेटलेलं अंड घालून अंड व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता तेल सुटलं आहे व्यवस्थित, चारी बाजूने तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी आपण अंड घालून घेऊया. अंड घालून घेतल्यानंतर या ठिकाणी पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अंडा भुर्जी आपली तयार झाली आहे. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस नक्की करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ असतील माझे ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अंडा भुर्जी तयार आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन ज्या रेसिपी असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you for watching. तर अंडा भुर्जी तुम्ही चपातीसोबत, पावसोबत, ब्रेडसोबत खाऊ शकता. इतकी सोपी ही पद्धत आहे आणि सगळ्यात सोपी रेसिपी आहे. तर झटपट बनणारी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you for watching. तर ह्या ठिकाणी आपण अगदी थोडं मीठ घातलं होतं, तर चवीपुरतं ह्या ठिकाणी मी मीठ घालून घेते आहे आणि मिक्स करून घेते. तर ह्या ठिकाणी मी अंडा भुर्जीसोबत पाव घेतले आहे, तर गरम करून घेऊया पाव.
तवा गरम झाला आहे, ह्याच्यात मी थोडं 1 चमचा इतकं बटर घालून घेणार आहे. ह्या ठिकाणी बटर आपलं छान गरम झालं आहे. त्यात मी काश्मीरी रेड चिली आणि मसाला घातला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी कोथिंबीर देखील घालून घेणार आहे बारीक चिरलेली, आणि पाव ह्या ठिकाणी गरम करून घेणार आहे. पाव पण आपले रेडी झाले आहेत. तर चला तर आपण प्लेटिंग करून घेऊया. भुर्जी रेडी आहे, प्लेटिंग करून घेऊया आपण.